17 फेब्रुवारी रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड दस्तुरी येथील हॉटेल दीप्तीमध्ये लिओ क्लबची स्थापना करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून झोन चेअरमन मनोहर जैन आणि माजी रिजन चेअरमन आशिष मेहता यांनी नवीन सदस्यांना लिओची शपथ प्रदान केली. लिओचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर वेद मिलिंद तलाठी, सचिव म्हणून यश संदीप बुटाला, खजिनदार म्हणून सारा निनाद गांधी, उपाध्यक्ष म्हणून ऐश्वर्या विनोद मोरे यांची निवड करत एकूण 15 सदस्यांना सभासदत्व बहाल करण्यात आलं. लायन्स क्लबची घोडदौड पाहता लिओ क्लब सुद्धा त्याच पावलावर पाऊल ठेवत एक नवीन उंची गाठेल असा विश्वास लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे यांनी यावेळेस मांडला. या कार्यक्रमासाठी माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, राजेश जोयसर, मिलिंद तलाठी, राकेश जैन, शैलेश धारिया, निनाद गांधी, संतोष शिंदे, विवेक कदम, नईम चौगुले, संदीप मोरे यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.